लोकमंगल बँकेच्या वतीनं जुळे सोलापुरातील गोविंदश्री मंगल कार्यालय इथं ग्राहक स्नेहसंवाद मेळावा मोठ्या थाटात पार पडला.
लोकमंगल बँकेच्या वतीनं जुळे सोलापुरातील गोविंद श्री मंगल कार्यालयात बँकेचा ग्राहक स्नेहसंवाद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत व्यावसायिक वाहन कर्ज तसंच पर्यटन विभागाच्या आई कर्ज योजनेअंतर्गत वाहन कर्ज वितरण प्रसंगी ग्राहकांना चावी प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. प्रास्ताविक बँकेचे संचालक नरेंद्र काटीकर यांनी केलं. या प्रसंगी बँकेच्या उत्कृष्ट ग्राहकांचा सन्मान करण्यात आला. बँकेच्या माध्यमातून जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ आणि पर्यटन विभाग आई कर्ज योजनांच्या पहिल्या ग्राहकांना कर्जाच्या चेकचं वितरण करण्यात आलं. तसंच अण्णासाहेब पाटील महामंडळांतर्गत विविध ग्राहकांना कर्जाच्या चेकचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी ग्राहकांनी आपली मनोगतं व्यक्त करून बँकेनं दिलेल्या आर्थिक पाठबळामुळं आम्ही आमचा व्यवसाय उत्तमरित्या चालवून आर्थिक सक्षम होत आहोत असं सांगितलं.
कारण मी प्रधानमंत्री अन्न सुरक्षा फूड प्रोसेसिंग योजनेअंतर्गत मला बँकेतील अधिकाऱ्यांनी, कारण ते म्हणाले की मॅडम तुम्ही फक्त कर्ज घेण्यापेक्षा किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळातून कर्ज घेण्यापेक्षा तुम्ही फूड प्रोसेसिंग करताय, तर आम्ही तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळवून देऊ. आणि त्या पद्धतीनं मला बँकेतील सर्वांनीच खूप सहकार्य केलं.
नको असा आग्रह धरणारे बापू. आणि या सगळ्यांमध्ये आपण सगळेजण त्यांना बघितलेलं आहे, त्यांचा सपोर्ट बघितला आहे. प्रत्येकाने याची ऑलरेडी त्याचा उहापोह केलेला आहे बोलताना की तुम्ही उद्योजक बना हे सांगणारं राजकीय व्यक्तिमत्व खूप मुश्किलीने मिळतं. ते राजकीय नेतृत्व आपल्याला लाभलंय, हे भाग्याचं लक्षण आहे.
मुलगा हुशार आहे, त्याला चांगले मार्क मिळाले, परंतु त्याला शिकवण्याची माझी आर्थिक परिस्थिती नाही, बापू मी काय करू द्या, असा एखादा व्यक्ती ज्यावेळी येतो त्यावेळी बापूंनी त्याच्यासाठी लोकमंगल शिष्यवृत्ती योजना, लोकेश योजना सुरू केलेली आहे. आमच्या गावामध्ये एक ओढा होता, तो ओढा आता पूर्ण गाळाने भरून गेलेला आहे. त्या ठिकाणी मला जलसंधारणाचं काम करायचं आहे, बापू मी काय करू द्या. एखादा गावकरी, एखादा सरपंच जर बापूंना विचारायला आला तर लोकमंगल फाउंडेशनच्या माध्यमातून जलसंधारणाचं काम जिल्हाभर सुरू असलेलं आपल्याला दिसून येतं.
बँकेचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात सोलापूर जिल्हा आर्थिक सक्षम करण्यासाठी लोकमंगल बँक सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहणार असल्याचं सांगितलं.
आपल्यातले जे पुण्याला गेलेले आहेत, जे व्यवसाय स्वतःचा करू इच्छितात.
अनेक लोक ड्रायव्हर म्हणून तिथे मोठ्या प्रमाणात गेलेले आहेत, मजूर म्हणून गेलेले आहेत, गवंडी म्हणून काही लोक गेलेले आहेत, वेगवेगळ्या छोट्या छोट्या कामावरती कामगार म्हणून गेले. म्हणजे या सर्वांना आपल्या परिचित असलेल्या सर्वांना आग्रहाची विनंती आहे, आपण केवळ केवळ सोलापूर जिल्ह्यातले जे तरुण मित्र आहेत, जे तिथं जाऊन नोकरी करतात, त्यांची इच्छा आहे काहीतरी व्यवसाय करायची, त्या सर्वांना 31 तारखेला तुम्ही माझ्या वतीने आणि हमखास खात्रीशीर आपण निमंत्रण द्यावं, जेणेकरून तुम्ही एक जरी मुलाला कामाला लावलं, एका मुलाला स्वतःच्या पायावर उभा केलं तर मला खात्री आहे तो मुलगा परत सोलापूरला आल्याशिवाय राहणार. पण आज सोलापूरला म्हणतो आपण की उदरनिर्वाहाचं साधन नाही म्हणून तो पुण्याला गेला. मला असं वाटतं की परत एकदा आपलं वैभव जे आहे ते वैभव या निमित्तानं करावं.
या कार्यक्रमाला रवींद्र मणियार, गुरण्णा तेली, गजानन भाकरे, योगेश वाघ, मनसूर पठाण, बँकेचे संचालक देवानंद चिलवंत, नरेंद्र काटीकर, अशोक सापटणेकर, सिद्धार्थ सर्जे, अभिजित टाकळीकर, प्रल्हाद कांबळे, सतीश लामकाने, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बँकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.